बुद्धाय, जय भीम. माझे नाव प्रांजल संतोष गायकवाड. मी इयत्ता दहावीमध्ये जाजू माध्यमिक विद्यालय येथे शिकते. मी राजीव नगर वसाहत येथे आहे व मी राज राजगृह बुद्ध विहार या विहाराची उपासिका आहे. मुलगी शिकली प्रगती झाली हे वाक्य आपण लहानपणापासूनच ऐकत आहोत. एक स्त्री आपलं घर सांभाळणे आणि चालवणे यात सक्षमच असते, पण एक शिक्षित स्त्री नव्या पिढीला शिक्षणाचे संस्कार देऊन त्यांना यशाच्या शिखरावर पोहोचवण्यासाठी नक्कीच मदत करू शकते. पूर्वीच्या काळी स्त्री ही केवळ गुलाम आणि पशु समान समजली जायची. स्त्रीला स्वातंत्र्य नव्हते. ती केवळ पापाचे स्थान, पापाचे मूळ, मोहाचे स्थान आणि अविश्वासू अशीच तिच्याबद्दलची भावना होती. आणि अशा कठीण काळातही माझ्या सावित्रीमाईने मुलींच्या शिक्षणाचे द्वार मोकळे केले. आज प्रत्येक मुलगी शिकत आहे. असे आणि असे एकही क्षेत्र नाही जिथे तिने आपला ठसा उमटवला नसेल. योग्य शिक्षण क्षेत्र निवडून आपली यशाची पावले उंचावर पोहोचवायला ती कधीच मागे हटली नाही. देशाच्या आधुनिकीकरणासोबत लोकांचे आता विचारही प्रगत होऊ लागले आहेत. प्रत्येक स्त्री आपले घर आपले घर सांभाळण्यासोबत देश सांभाळण्याचीही धमक दाखवत आहे. स्त्री आता विविध क्षे क्षेत्रांमध्ये पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुढे जात आहे आणि डॉक्टर, इंजिनियर, वकील, कलेक्टर आणि अनेक पदव्या ती घेऊन आपल्या देशा आपल्या देशाचं, आपल्या घराचं नाव पुढे नेत आहे. आणि ह्या देशाला प्रगतीपथावर नेण्यासाठी, ह्या स फक्त देशालाच नव्हे तर संपूर्ण जगाला प्रगतीपथावर नेण्यासाठी स्त्री शिक्षण हे खूप महत्त्वाचं आहे हे ती दाखवून देत आहे. आणि आज त्या सावित्रीमाईमुळेच आणि त्या शिक्षण क्रांतीमुळेच मी इथे उभी आहे याचा मला खूप अभिमान वाटत आहे. एवढंच बोलते. नमो बुद्धाय, जय भीम.